झोपेचे सोंग घेतलेल्यांना उठवावं कसं, बहिरेपणाचं ढोंग घेतलेल्यांना सुनवावं कसं, आपल्या समाजातल्या स्त्रीला शिक्षणाच्या प्रत आणावं कसं आणि शिक्षण हेच आपले जीवन आहे हे आपल्या समाजातल्या लोकांना समजावून सांगावं कसं, समजावून सांगावं कसं. आमच्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, स्त्री शिक्षणाचे क्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, स्त्री शिक्षणासाठी, स्त्री सन्मानासाठी, स्त्री हक्कासाठी ज्या प्रत्येक माऊलीने लढा दिला त्या प्रत्येक माऊलीला, रणरागिणीला मी यश सचिन राठोड मानाचा मुजरा करतो आणि स्त्री शिक्षणाचे महत्व या माझ्या विषयाला सुरुवात करतो. जगात सर्वाधिक निरक्षर स्त्रिया भारतात आहेत. या स्त्रिया निरक्षर का राहिल्या? स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षानंतर असे का? असे अनेक प्रश्न निर्माण झाल्यानंतर स्त्री शिक्षणासंबंधित इतिहास आणि वर्तमान काळ डोळ्यांसमोर जिवंत उभा राहतो. शिक्षण म्हणजे काय? शिक्षण म्हणजे शील, क्षमा आणि नम्रता या तीन गोष्टी आपल्याकडे येणे म्हणजे शिकणे. आणि स्त्री शिक्षण म्हणजे? स्त्री शिक्षण म्हणजे स्त्रीच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास व परिपोषण करणारे महत्वाचे साधन होय. भारतीय समाजाच्या योग्य आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी स्त्री शिक्षण अत्यंत गरजेचे आहे. स्त्री आणि पुरुष दोन्हीही एका नाण्याचे दोन बाजू आहेत. कोणत्याही देशाचा संपूर्ण विकास होण्यासाठी तेथील महिला शिक्षित असतील तरच देशाचा विकास होऊ शकतो. सुशिक्षित स्त्री आपल्या कुटुंबाची आणि मुलांची जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडू शकते, त्यांना चांगल्या वाटाचे ज्ञान देऊ शकते, सामाजिक आणि आर्थिक कार्य करून देशाला मदत करू शकते असे आपण निश्चितपणे म्हणू शकतो. महिला साक्षरतेच्या अभावामुळे देश कमकुवत होतो, म्हणूनच स्त्रियांना त्यांच्या शिक्षणाचा अधिकार मिळणे अत्यंत आवश्यक आहे. त्यांना कोणत्याही प्रकारे पुरुषांपेक्षा कमी समजू नये. आजच्या काळात भारत महिला साक्षरतेच्या बाबतीत सातत्याने प्रगती करत आहे. भारताच्या इतिहासातही शूर महिलांचा उल्लेख आढळतो. वेद काळातील वेद अध्ययनापासून भारतीय शिक्षण पद्धतीचा उदय झाला. महान विदुषी गार्गी तत्कालीन मिथिला नरेश महाराजा जनकाच्या दरबारात नवरत्नांपैकी एक रत्न होती. शकुंतला, रुक्मिणी उत्तम कवयित्री होत्या. वैदिक काळात स्त्रियांना घराची स्वामिनी मानले जात होते. जाया ईद असता असे विश्वामित्र याच अर्थाने म्हणतात. रामायणामध्ये कौशल्या आणि तारा यांना मंत्रविदू म्हटले आहे. या युद्धशास्त्रात निपुण होत्या. महाभारतात द्रौपदीला पंडिता म्हटले आहे, कारण ती युधिष्ठिर भीष्माबरोबर धर्म आणि नैतिकतेवर चर्चा करत असे.
मीराबाई, दुर्गावती, अहिल्याबाई, लक्ष्मीबाई या सर्व महिला प्रेरणास्रोत होत्या. त्यांनी समाज आणि देशासाठी दिलेले योगदान आपण कधीही विसरू शकत नाही. म्हणूनच मलाच वाटते, अहो तेलाशिवाय महत्व नाही ज्योतीला, अहो तेलाशिवाय महत्व नाही ज्योतीला, शिक्षणाशिवाय पर्याय नाही स्त्री जातीला, शिक्षणाशिवाय पर्याय नाही स्त्री जातीला. आज स्त्री शिक्षणाचे महत्व ओळखणे अत्यंत गरजेचे आहे, कारण त्या आपल्या मुलाच्या पहिल्या शिक्षिका आहेत, ज्या पुढे देशाच्या उभारणीला नवी ओळख देतील. प्रत्येक मुलाला त्याच्या आयुष्यातील पहिला धडा त्याच्या आईकडूनच मिळतो. म्हणूनच आईने शिक्षित असणे अत्यंत गरजेचे आहे. आपली भारतीय संस्कृती खूप प्राचीन आहे. या प्राचीन काळात स्त्रियांना सर्वश्रेष्ठ स्थान होते. म्हणूनच मलाच वाटते, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, यत्र तास्तु न पूज्यन्ते तत्र सर्व फलक्रिया. अर्थात जिथे स्त्रियांची पूजा केली जाते तिथे देवता रमतात आणि जिथे स्त्रियांची पूजा केली जात नाही तिथे सर्व व्यर्थ आहे. म्हणूनच तुम्हा सर्वांना विनंती आहे की स्त्रियांचा आदर करा, सर्व कर्तबगार कर्तृत्ववान स्त्रियांचे कौतुक करा. शेवटी जाता जाता स्त्री शिक्षणाची महती सांगताना एवढंच बोलेल, One educated mother teaches more than 100 teachers. उंच भरारी मारत अंतराळात, कल्पना चावला जातील, भार सांभाळणार देशाचा, आल्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील. पोलीस बनवण्यासाठी म्हणे लागतो मोठा कस, किरण बेदीच्या रूपात आल्या पहिला महिला IPS. समाजाच्या सेवेसाठी त्यागी त्यांनी घर, नर्मदा बचाव आंदोलन करते याच त्या मेधा पाटकर, याच त्या मेधा पाटकर. विज्ञान तंत्रज्ञानाच्या प्रगतीने जग फिरते दाही दिशा, ऑलिम्पिकच्या स्पर्धेमध्ये धावली ही PT Usha, धावली ही PT Usha. Sania Mirza ही आहे महिला टेनिसपटू. स्त्री शिक्षणाच्या प्रगतीसाठी आपण सर्वजण झटू, आपण सर्वजण झटू. धन्यवाद.